लोकप्रिय यूट्यूबर आणि पॉडकास्टर रणवीर अलाहाबादिया, ज्याला लोक BeerBiceps या नावानं सुद्धा ओळखतात, तो पुन्हा एकदा सोशल मीडियावर टीकेच्या जाळ्यात सापडलाय आणि यावेळी हे प्रकरण त्याच्या एका इंस्टाग्राम पोस्टशी संबंधित आहे, ज्यामध्ये त्यानं पाकिस्तान आणि तिथल्या जनतेसाठी एक भावनिक संदेश दिला होता. त्या पोस्टचा उद्देश शांततेचा संदेश देणारा जरी असला तरी त्याने पोस्ट केलेली वेळ आणि त्याने वापरलेल्या भाषेमुळे लोकांनी त्याला चांगलेच खडे बोल सुनावलेत. त्याला एवढं सुनावण्यात आलंय की नंतर त्याला ती पोस्टच डिलीट करावी लागली. रणवीरनं केलेली पोस्ट नेमकी काय होती, सोशल मीडियावर त्याच्यावर काय टीका करण्यात येत आहेत आणि या संबंधित सर्व काही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. काही महिन्यांपूर्वी आई वडिलांवरून अश्लील टिप्पणी केल्यानंतर ranveer allahbadia भयंकर मोठ्या अशा अडचणीत सापडला होता. त्याची कमेंट इतकी खराब होती की लोकांनी त्याच्या विरोधात केस सुद्धा दाखल केली आणि त्यानंतर रणवीरला पोलीस स्थानक आणि न्यायालयाच्या चकरा माराव्या लागल्या होत्या. हजारो फॉलोअर्स त्यानं यामुळे गमावले होते. पण एवढं होऊन सुद्धा रणवीर काही सुधारलेला दिसत नाहीये, कारण आता पुन्हा एकदा रणवीर लोकांच्या टीकेचा शिकार झालाय आणि यावेळी त्याने चक्क भारतीयांच्या देशाबद्दलच्या भावना दुखावल्यात. सध्या सुरू असलेल्या भारत आणि पाकिस्तानच्या तणावाच्या दरम्यान रणवीरनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली, ज्यामुळे तो पुन्हा एकदा नेटकरांच्या लक्षाचं केंद्र बनलाय. ranveer allahbadia यानं आपल्या पोस्टमध्ये पाकिस्तानी भावांनो आणि बहिणींनो असं लिहिले होते, ज्यामुळे नेटकरांनी त्याच्यावर राग व्यक्त केलाय. पुढे जाण्याआधी रणवीर त्याच्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हणालाय ते जाणून घेऊयात. प्रिय पाकिस्तानी बंधू आणि भगिनींनो, यासाठी अनेक भारतीय माझा द्वेष करतील, पण हे बोलणं गरजेचं आहे. इतर अनेक भारतीयांप्रमाणे माझ्या मनात सुद्धा तुमच्याबद्दल द्वेष नाही. आपल्यापैकी अनेक लोकांना शांती हवी आहे. जेव्हा जेव्हा आम्ही पाकिस्तानी लोकांना भेटतो तेव्हा तेव्हा तुम्ही नेहमीच प्रेमाने आमचे स्वागत करता, पण तुमचा देश तुमचे सरकार चालवत नाही, तुमचे सैन्य आणि सिक्रेट सर्व्हिस चालवतात. काही पाकिस्तानी लोक या दोन्हीपेक्षा खूप वेगळे आहेत. या पाकिस्तानींच्या मनात शांती आणि समृद्धीची स्वप्ने आहेत. स्वातंत्र्यानंतर या दोन खलनायकांनी तुमच्या अर्थव्यवस्थेचं नुकसान केलंय. भारतात सतत होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांसाठी ते जबाबदार आहेत. बरं, यावरच तो थांबला नाहीये, तर त्यानं पाकिस्तान कसा यामध्ये सामील आहे त्याचे पुरावे देत अनेकांची नावं सुद्धा दिली आहेत. आणि त्याबरोबरच आम्ही द्वेष पसरवत आहोत असं वाटत असेल तर मनापासून माफी मागतो. पाकिस्तानी लोकांना भेटणाऱ्या भारतीयांना तुमचं म्हणणं समजतंय. बहुतांशी लोकांना सीमेजवळ राहणाऱ्या निष्पाप लोकांसाठी शांतता हवी आहे. मात्र भारत पाकिस्तानी सैन्याला आणि ISIचा पुरस्कृत दहशतवाद संपवायचा आहे, असंही रणवीरनं त्याच्या पोस्टमध्ये म्हटलंय. ranveer allahbadia या पोस्ट नंतर त्याला जोरदार ट्रोल केलं जाते. अनेक नेटकऱ्यांनी त्याच्या पोस्टवर निगेटिव्ह कमेंट केल्या, ज्यात रणवीर अलाहाबादियाला भारतात बंदी घालावी आणि एकदा शिवी खाल्ल्यानंतर तो काही सुधारला नाही अशा अनेक कमेंट्सचा समावेश होता. शेवटी पोस्टवरून वाद वाढत असताना रणवीरला ती पोस्टच डिलीट करावी लागली. पण हे सोशल मीडिया आहे, तुम्ही एकदा काही पोस्ट केली की त्याचा डिलीट करून काहीही फायदा नाही. तसंच रणवीरने पोस्ट डिलीट जरी केली असली तरीही त्याच्या पोस्टचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. त्यामुळे त्याने ही पोस्ट पाहिली नाही त्यांच्यापर्यंत सुद्धा ही पोस्ट पोहोचली आहे. त्यामुळे त्याला खूप टीकेचा सामना करावा लागतोय. मुळात सध्या भारतात खूप चिंतेचं आणि तेवढाच कठीण काळ सुरू आहे. या अशा वेळेस भारताबद्दल आणि आपल्या जवानांबद्दल चांगलं लिहिणं तर सोडाच, पण पाकिस्तानात राहणाऱ्यांबद्दल आपुलकी कशी काय वाटू शकते हे नवलच आहे. त्यात ते पोस्ट करून त्यांची माफी मागणं म्हणजे त्याने कहरच केलाय. तुम्हाला रणवीरने केलेल्या पोस्टबद्दल काय वाटतं? याआधीही एकदा एवढ्या मोठ्या अडचणीतून बाहेर आल्यानंतर रणवीर अजूनही सुधारलं नाहीये असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? आणि अशा पोस्ट करणाऱ्यांना काय शिकवा व्हावी असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.